नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता चाचणी मंथन B D S T S C Abhiroop शिष्यवृत्ती परीक्षा यासाठी उपयुक्त असणारा घटक तसेच इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती तयारी या सर्वांसाठीच उपयुक्त असणारा घटक आज आपण पाहणार आहोत. विषय घटकाचे नाव आहे वजाबाकी पाच अंकी संख्यापर्यंत हातच्याची बिनहातच्याची तसेच यामधील शाब्दिक उदाहरणे या ठिकाणी आपण या घटकामध्ये अचूकपणे कशी सोडवायची हे पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत वजाबाकी पाच अंकी संख्यापर्यंत. यामध्ये हातच्याची वजाबाकी, बिनहातच्याची वजाबाकी तसेच वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे या घटकामध्ये आपण पाहणार आहोत. मी आपल्याला वजाबाकी करत असताना जसं बेरीज आपण करताना काही गोष्टी अचूकपणे लक्षात ठेवण्यास सांगितलेल्या होत्या, त्याच पद्धतीने वजाबाकी करतानाही आपण त्या गोष्टी अचूक पद्धतीने समजून घेणार आहोत. सर्वप्रथम मांडणी. बेरजेच्या यामध्ये सांगितल्याप्रमाणे वजाबाकीची उदाहरणे सोडवतानाही आपल्याला काय करावं लागेल, संख्यांची मांडणी एकाखाली एक आणि स्थानानुसार काय करावं लागेल, करावी लागेल. जी संख्येची मांडणी करताना स्थानानुसार आपल्याला काय करावं लागेल, त्या संख्येची मांडणी करावी लागेल. म्हणजेच एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, हजाराखाली हजार आणि दस हजाराखाली दस हजार या पद्धतीनं आपल्याला काय करावं लागेल, मांडणी करावी लागेल. वजाबाकी सोडवत असताना सर्वप्रथम आपण मोठी संख्या वर आणि मग लहान संख्या घ्यायची, म्हणजे मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करण्यासाठी आपल्याला सोपे जाईल. मांडणी करत असताना नेहमी एकक स्थानाकडून करायची. या ठिकाणी एक आपण उदाहरण पाहूया, संख्या पाहूया, मग ती संख्या घेऊन कशी मांडायची हे आपल्याला कळेल. वजाबाकीची संख्या पाहूया. वजाबाकीची उदाहरण सोडवण्यासाठी पंच्याहत्तर हजार तीनशे पंचवीस वजा नऊ हजार दोनशे छत्तीस अशा पद्धतीची वजाबाकी संख्या घेतल्या तर ही आपण याच्यात मांडणी पाहूया. पहिलं संख्या आहे पंच्याहत्तर हजार तीनशे पंचवीस. या ठिकाणी पंच्याहत्तर हजार तीनशे पंचवीस. मांडणी करून घेतली. वजाबाकीचं चिन्ह द्या. नऊ हजार दोनशे छत्तीस. बघा, काही मुलं या ठिकाणावर मांडतील तर ते काय होईल? चुकेल. आपल्याला काय करावं लागेल? चारच स्थानांवरच्या संख्या आहेत हजारावरच्या, म्हणून नऊ हजार दोनशे छत्तीस या ठिकाणी आपल्याला काय करायचं? मांडणी करून घ्यायची. मांडणी करून घेताना या ठिकाणी आपण काय करायचं? जागा सोड जास्त सोडली तर आपल्याला आपला जमलिंग होणार नाही. हे उदाहरण आपण सोडवायचं आहे. आता पाचमधून सहा घालवायचे, पाचमधून सहा जातात का? नाही. मग काय करायचं? आपण वजाबाकी करताना शिकलेलो आहोत, शेजारकडून काय करायचा? एक उसना घ्यायचा. मग या ठिकाणी एक इथं घेतला, हे झाले पंधरा. या दोनमधून एक घेतलेला आहे, एक दशक घेतलेला आहे, मग किती दशक राहिले? एकच राहिला. आता या पंधरामधून सहा घालवायचे, हाताला तर दहाच बोट आहेत आपल्या, मग कसे घालवायचे? काही मुलं काय करतात, लगेच पायाची बोटं मोजायला सुरुवात करतात, बरोबर? तसं न करता इथून पुढं काय करायचं, हे सहा आहे, हे पंधरा आहे, आपल्याला सहाच्या पुढं पंधरा येईपर्यंत मोजायचं आहे. बघा, सहाच्या पुढं पंधरा येईपर्यंत मोजायचं. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, किती आले? नऊ आले. मग नऊ आपण काय करायचं या ठिकाणी लिहायचं आहे. अशा पद्धतीनं आपण काय करायचं, मोजणी करून घ्यायची आहे. एक मधून तीन पण जात नाहीत. मग परत आपण काय करणार, शेजाऱ्यांच्याकडनं एक घेणार, एक तो काय करायचा इथं मांडायचा. या तीन शतकातनं एक घेतला, इथं किती राहिले? दोन राहिले. आता पहा, अकरामधून तीन जातात, मग तीनच्या पुढं काय करायचं, अकरा येईपर्यंत मोजायचं. मोजा, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, किती आले? नऊ आले. ती बघा नऊ आले का? किती आले? तीन पासून पुढं अकरापर्यंत मोजा परत, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, किती आले? आठ आले. हे आठ या ठिकाणी लिहिले आपण. आता इथं दोन आहेत, या दोन मधून दोन जातात का? जातात. दोन मधून दोन गेल्यावर खाली काहीच राहिलं नाही, मग इथं काहीच नाही का लिहायचं? शून्य लिहायचा. त्यानंतर आता पाच मधून नऊ घालवायचे, पाच मधून नऊ जातात का? नाही जात. मग काय करायचं आपण, शेजारच्याकडून एक घ्यायचाच, मग इथं घेतला एक, हे पाच, पंधरा झाले. आणि या ठिकाणी किती होतील? एक, सात मधून एक काढलाय, सहा होतील. पुन्हा नऊ पासून सुरुवात करायची मोजायला, कुठंपर्यंत? पंधरापर्यंत. नऊच्या पुढे पंधरा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, किती आले? सहा.
आता सहाच्या खाली काय घालवायला आहेत का? नाही, त्यामुळे या ठिकाणी पण सहाशी सहा अशा पद्धतीनं हा पर्याय ज्या पर्यायामध्ये असेल त्या क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे, अचूक रंगवायचं आहे. पहा, शाब्दिक उदाहरणे वजाबाकीची सोडवत असताना क्रिया कोणती दिली हे कशावरून ओळखायचं? बघा, शिल्लक आहेत का विचारले का, शिल्लक किती राहिले शिल्लक विचारला असेल, वजा विचारला असेल, दोन्ही अंकातील संख्यातील फरक विचारला असेल, कमी जास्त विचारला असेल, एखादी संख्या कितीने कमी एखादी संख्या कितीने जास्त आहे, शिल्लक किती राहिले, अजून किती राहिले, कितीने मोठी कितीने लहान आहे, परत किती द्यावे लागतील, माघारी किती घेतले, अशा यासारखे जे शब्द आहेत अशा शब्दांचा वापर जर असेल तर त्या ठिकाणी आपण वजाबाकीची क्रिया काय करायची आहे, अचूकपणे करायची आहे. ही वजाबाकीची क्रिया अचूकपणे आपण करायची आहे. पहा, या ठिकाणी अशा पण पद्धतीची उदाहरणं आपल्याला परीक्षेमध्ये येऊ शकतात. पंचवीस हजार तीनशे बेचाळीस अधिक चौकोन बरोबर तीस हजार, तर चौकटीच्या जागी कोणती संख्या येईल? या ठिकाणी चौकट दिली, कोणती संख्या येईल? आपण मी मगाशीच तुम्हाला म्हटलं, शिल्लक किती, वजा किती, फरक किती, कमी जास्त किती, कितीने कमी कितीने जास्त हे राहिलं. तर आता काय करायचं आपल्याला, इथं बेरीज या ठिकाणी दुसरी संख्या आपल्याला काय करायची, शोधायची. मग यावेळेस आपण पर्यायातूनही पर्याय याच्यामध्ये अधिक करून सोडवू शकतो, किंवा सरळ आपण मगाशी मी तुम्हाला सांगितलं मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करायची. मोठी संख्या या ठिकाणी आहे पहा तीस हजार, यामधून आपल्याला पंचवीस हजार तीनशे बेचाळीस वजा केलं की काय होतं, याचं उत्तर मिळतं. काय काय मुलं बघा शून्यातनं दोन जात नाहीत, मग शेजारच्याकडून घ्यायचा हे माहीत असतंय, पण त्याच्या शेजारी पण शून्य असतो. त्यावेळेस काय करायचं, त्याच्या शेजारी घ्यायचा, त्याच्या शेजारच्याकडेही शून्य असतो, परत शेजाऱ्याकडे किती घ्यायचा, त्याच्याकडेही शून्य असला तर काय करायचं, तर स-, जो सर्वात शेवटी आहे त्याच्याकडून काय करायचं आहे, आपण एक एक इकडं घेत यायचं. कसं घ्यायचं पाहूया. या तीनमधून एक गेला, दोन राहिले, हा एक इथं येणार, हा शून्य तिथं ठेवूया. आता पुढं काय करायचं, ह्या दहामधनं परत या स्थानावर आपल्याला काय करायचं, एक घ्यायचा. या दहामधनं घेतल्यावर इथं किती राहणार, नऊ. इथं किती झाले, दहा. परत या दहामधनं एक काढायचा, इथं राहतील नऊ आणि तो एक काय होईल इथं लिहायचा. आता परत ह्या दहामधनं एक काढायचा, राहिले नऊ आणि तो काय करायचा या ठिकाणी याला घ्यायचा. घेतला, दहा झाले इथं. आता सोडवाय, दहामधनं दोन गेले, खाली राहिले आठ. नऊमधनं चार गेले, खाली राहिले पाच. नऊमधनं तीन गेले, खाली राहिले सहा. नऊमधनं पाच गेले, खाली राहिले चार. दोनमधनं दोन गेले, खाली राहिले शून्य. चार हजार सहाशे अठ्ठावन्न या चौकटीत चार हजार सहाशे अठ्ठावन्न ही संख्या येईल. ज्या ठिकाणी हा पर्याय अचूकपणे असेल ते वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे त्या ठिकाणी अचूकपणे रंगवायचं आहे. हे पहा, या ठिकाणी एक उदाहरण आहे. वरदने बाबांकडून पाच हजार रुपये घेऊन चार हजार पाचशे बहात्तर रुपयांची सायकल खरेदी केली व उरलेले पैसे बाबांना परत दिले, तर त्याने बाबांना किती पैसे परत दिले? तर हे पहा, किती पैसे परत दिले, उरले हे म्हटलं की काय असते, वजाबाकी. तर आता या ठिकाणी मोठी संख्या पाच हजार मांडून घ्या. या ठिकाणी मी मगाशी याच पद्धतीचं उदाहरण वर तुम्हाला सोडवून दाखवलेलं आहे. किती रुपयांची सायकल खरेदी केली, चार हजार पाचशे बहात्तर. बघा, वजा वजाबाकी करा, जात नाहीत, शून्यातनं जात नाहीत. मग मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं इथून पण घ्यायला काही नाही आहे, इथून पण नाही आहे, यांच्याकडे आहेत, यांच्याकडून घ्यायचे, यांच्याकडून एकच घ्यायचा, राहिले चार, तो या ठिकाणी काय करायचा, मिळवायचा. या ठिकाणी झाले दहा. आता यांच्याकडून परत इकडे घ्यायचे, यांच्यातून एक इथं घ्यायचा, राहिले दहा, झाले दहा, इथे किती राहतील नऊ. परत यांच्याकडून एक इथे घ्यायचा, इथे किती राहतील नऊ. दहामधून दोन गेले, खाली राहिले आठ. नऊमधनं सात गेले, खाली राहिले दोन. नऊमधनं पाच गेले, खाली राहिले चार. चारातनं चार गेले, खाली राहिले शून्य. किती रुपये परत दिले, चारशे अठ्ठावीस रुपये परत दिले. ज्या ठिकाणी चारशे अठ्ठावीस असेल तो वर्तुळ, तो पर्याय आपल्याला अचूकपणे काय करायचं आहे, रंगवायचा आहे. अशा पद्धतीनं अचूकपणे लक्ष देऊन उदाहरणे समजून घेऊन या ठिकाणी काय करायचं आहे, सोडवायचं आहे.